संगीत रंगभूमी पुनर्जीवित करण्यासाठी नवीन संगीत नाटकं रंगभूमीवर येणे गरजेचे आहे आणि हीच नाटककार विद्याधर गोखले यांना वाहिलेली खरी आदरांजली असेल असं मत विद्याधर गोखले यांचे चिरंजीव आणि अभिनेते विजय गोखले यांनी व्यक्त केलंय. बालगंधर्व रंगमंदिराच्या छप्पन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त तिसऱ्या दिवशी दिग्गज नाटककार विद्याधर गोखले यांच्या शताब्दीनिमित्त स्मरण, गप्पा आणि गाणी असे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ज्येष्ठ अभिनेत्री दीप्ती भोगले, अभिनेते विजय गोखले आणि ज्ञानेश्वर पेंढारकर सहभागी झाले होते. अपेक्षेप्रमाणे आठवणी, किस्से आणि नाट्यसंगीतांनी सजलेल्या या चर्चासत्राचा रसिकांनी मनमुराद आनंद घेतला. यावेळी विजय गोखले म्हणाले, अण्णांनी लिहिलेल्या संगीत नाटकातील प्रत्येक नाटकाला एक शाश्वत मूल्य होते. शब्दांची योग्य मांडणी, मराठी उर्दू भाषेची सांगड घालण्याचे अनोखे कसब त्यांच्याकडे होते. त्यामुळेच त्यांनी नाट्यसंगीतातून मांडलेली जीवनमूल्ये आजही आपल्याला प्रत्येक क्षेत्रात लागू होताना दिसतात. दीप्ती भोगले म्हणाल्या, अण्णांना संगीतात गती नव्हती, पण त्यांना संगीताची फार आवड असायची. त्यामुळे ते अनेकांची गाणी, संगीत नाटकं पाहायला जात. त्यांच्या नकळत बारकाईने त्यांचे निरीक्षण करत ते सारं समजून घेत असत. इतकंच नव्हे तर संगीत नाटकाच्या कालावधीचा हिशोब देखील आम्हाला ते समजून सांगायचे. गद्यातलं गाणं ज्याला समजतं त्याला संगीत नाटक समजतं असं ते म्हणायचे. त्यांनी आम्हाला गद्य आणि पद्यातील पुसटशी रेखा कशी वाचायची हे शिकवलं. ज्ञानेश्वर पेंढारकर म्हणाले, अण्णांनी अनेक संगीत नाटकं केली. त्यातील अनेकांना मी वाद्यावर साथ संगीत केली आहे. अण्णांमुळे मी घडलो. माझ्यावर त्यांनी विश्वास दाखवला. माझे वडील आणि अण्णा यांच्यात मतभेद असून देखील त्यांची घट्ट मैत्री होती, कारण त्यांचे कलेवर प्रेम होते.
वेगळी आठवण सांगते. सुवर्णतुला नाटकामध्ये छोटा गंधर्वांचं संगीत होतं, आणखीन आई होती सत्यभामा. तर त्याच्यामध्ये येतील कधी यदुवीर हे एक गाणं केलेलं होतं आणि ते गुणकंस रागात होतं. आणि अण्णांना चिंता वाटली की एवढं ठाय लईचं गाणं प्रेक्षकांना आवडेल का?
बर.
तेव्हा छोटा गंधर्व आई यांनी सांगितलं, आपण ऐकून तर बघा, मग सांगा.
हम्म.
आणि त्या गाण्याला आईला खूप सुंदर दाद मिळाली आणि त्याचं अण्णांना फार आश्चर्य वाटायचं हे असं कसं, म्हणजे लोकांना घाई हवी असं वाटतं, तर हा इतका ठेहराव त्यांना कसं काय आवडतंय, ते पटवून घ्यायचे.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
आणि हा ओके.
नाही पण हे
एकदा रेल्वेमध्ये कुठे प्रवास करताना अण्णा पेंढारकर त्यांना जेवायला जाम वेळ लागायचा. मग अख्ख्या दुनियेचं जेवण झालं तरी पेंढारकरांचं जेवण संपायचं नाही.
बर.
आणि त्या ठराविक गाडीतल्या लोकांना काय ते वेटर लोक त्यांना ते ताटं घेऊन जायला लागतात ना, त्यांचं ताट मिळायचंच नाही.
हो.
असं काहीतरी भानगडी नेहमी व्हायची अण्णा पेंढारकरांना. तर त्याचं त्याच्यावर काहीतरी भांडण झाला, तो हिंदी भाषिक होता, अण्णांना एकही शब्द बोलता आला नाही.
त्यांनी उचलून घेऊन
तू मेरे ती ई आ, फक्त स्वर, हिंदी बोंब.